या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
उद्या 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 60वा महापरिनिर्वाण दिन आणि याचमुळं मुंबईमध्ये लाखो बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, लाखो आंबेडकरी जनता मुंबईमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो मुंबईच्या चैत्यभूमी परिसरामध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले, याच ठिकाणी यावेळी 6 डिसेंबरला दरवर्षी लाखो आंबेडकरी जनता येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक विनम्र अभिवादन करते आणि यासाठी मुंबई पोलिसांनी चोख बंदोबस्त या परिसरामध्ये ठेवण्यात आलेला आहे. कारण हा जो रस्ता आहे हा मुंबईच्या शिवाजी पार्क परिसरामधनं प्रभादेवीकडे जाणारा एक मुख्य रस्ता मानला जातो. वाहतुकीची कोंडी निर्माण होते, कारण या ठिकाणी एवढी देशभरातून लाखो लोक येतात, तर वाहतुकीची आणि कुठल्याही प्रकारे समस्या निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी चोख असा बंदोबस्त मुंबई पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघू शकतो बॅरिकेटिंग्स आणि सुरक्षेची चोख तपासणी केल्याशिवाय कुणालाही आतमध्ये सोडलं जात नाही. लांबच लांब रांगा या ठिकाणी साधारणतः 1 किलोमीटर भर एवढी रांग आंबेडकरांच्या अनुयायांची त्यांना अभिवादन करण्याकरिता लागलेली आहे. लाखो लोक जमतात, त्यामुळे स्थानिकांची तक्रार सुद्धा आहे की काहीशा प्रमाणात नियोजन कधीतरी कमी पडतं आणि त्यामुळे त्रास सुद्धा स्थानिकांना सहन करावा लागतो. मात्र या ठिकाणी जवळजवळ 1,500 पोलीस कर्मचारी सोबतच एक बौद्ध महासंघाचे जे सैनिक आहेत, समता सैनिक, 3000 समता सैनिक या संपूर्ण बंदोबस्ताला लागले आणि लाखो लोक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतील. अनिल पवारसह अक्षय कुडकेलवार, ABP माझा, मुंबई.